मित्रांनो, राज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आता नव्याने वीस लाख घरांना मंजुरी मिळालेली आहे. मित्रांनो, आता लवकरच या घरांकरिता अर्ज स्वीकृती सुद्धा सुरू होऊन लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ हा देण्यात येणार आहे. मित्रांनो, याबाबत राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्यानंतर या योजनेचा लाभ घेण्याकरिता कागदपत्रे कोणकोणती लागतील याबाबत सुद्धा माहिती पुढे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.
महाराष्ट्राला गतीने पुढे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे. या निमित्ताने मी केंद्र सरकारचे आभार एका गोष्टीकरता मानतो की परवाच माननीय शिवराज सिंग चौहान साहेब आले होते आणि शिवराज सिंग चौहान साहेबांनी एकाच वर्षात आपल्याला वीस लाख घरं प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत दिली आहेत. हा देशातला रेकॉर्ड आहे. म्हणजे अनेक राज्यांना दहा वर्षात देखील वीस लाख घरं मिळालेली नाही. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपण दोन हजार बावीसचं जे टार्गेट ठेवलं होतं ते एसईसीसीच्या यादीप्रमाणे ठेवलं होतं. ते टार्गेट आपण पूर्ण केलं, पण ते टार्गेट होत असतानाच आपल्या लक्षात आलं की एसईसीसीची यादी अपूर्ण आहे. म्हणून आपण केंद्र सरकारकडे विनंती केली की यादी चुकीची बनलेली आहे, दोन हजार अकराची यादी आहे आणि म्हणून आम्हाला पुन्हा घरांचं रजिस्ट्रेशन करण्याकरता संधी द्या. आणि मग दोन हजार अठरा एकोणीसला केंद्र सरकारने आवास प्लस नावाचं पोर्टल सुरू केलं, ज्यामध्ये आपण रजिस्ट्रेशन सुरू केलं आणि त्यामध्ये सव्वीस लाख लोकांचं रजिस्ट्रेशन आपण केलेलं आहे. या सव्वीस लाखापैकी जवळपास वीस लाख लोकांना घर देण्याचा निर्णय ऑलरेडी केंद्र सरकारने दिलेला आहे. आणि हे करत असताना मी केंद्राच्याही लक्षात आणून दिलं की काही अटी अशा होत्या की ज्याच्यामुळे गावातला गरीब हा काही प्रमाणात दहा टक्के हा त्या अटी शर्तींमुळे कुठेतरी अडकलेला आहे. त्या सगळ्या अटी शर्ती केंद्र सरकारने आता रद्दबादल केलेल्या आहेत आणि म्हणून आता अजून एकदा रजिस्ट्रेशन करून एक फायनल रजिस्ट्रेशन आम्ही करू आणि पुढच्या पाच वर्षामध्ये या सगळ्या लोकांना त्यांचं हक्काचं घर आम्ही देऊ. आणि हे करत असताना आमचा प्रयत्न आहे की प्रधानमंत्री आवास योजना असो, मोदी आवास योजना असो, जनमन आवास योजना असो, शबरी आवास योजना असो, रमाई आवास योजना असो, आता या सगळ्या योजनांमध्ये जी घरं होतील या सगळ्या घरांना सोलर द्यायचा, जेणेकरून त्या घरामध्ये राहायला जाणारे जे आहेत त्यांना विजेचं बिलच येऊ नये, त्यांना मोफत वीज मिळावी, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न हा या पुढच्या काळामध्ये असणार आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी या योजनेअंतर्गत प्रति लाभार्थी म्हणून दिले जाणारे जे अनुदान आहे ते ग्रामीण भागाकरिता एक लाख वीस हजार रुपये इतके आहे, तर डोंगरी भागाकरिता एक लाख तीस हजार रुपये इतके आहे. मित्रांनो, या अनुदान रकमेत वाढ करण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याआधी माहिती दिलेली आहे, मात्र त्याबाबत अधिकृत अशी घोषणा ही शासनाकडून झालेली नाही. मित्रांनो, आता या वीस लाख घरांकरिता लाभार्थी निवड प्रक्रिया ही कशी असणार आहे? तर मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी लाभार्थी निवडीचा अधिकार हा ग्रामसभेला देण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण दोन हजार अकरा मधून उपलब्ध झालेल्या प्राधान्यक्रम यादीची माहिती ही आवास सॉफ्टवेअर उपलब्ध आहे. सदर याद्या या ग्रामसभेपुढे ठेवून त्यातून पात्र लाभार्थीची निवड ही करण्यात येणार आहे. मित्रांनो, ग्रामसभेद्वारे लाभार्थ्याची निवड करते वेळी गुणांकनानुसार प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे. त्याचे निकष खालीलप्रमाणे आहे. तर सर्वप्रथम सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब, त्यानंतर महिला कुटुंब प्रमुख व सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब, त्यानंतर पंचवीस वर्षावरील अशिक्षित निरक्षर व्यक्ती असलेले कुटुंब, त्यानंतर अपंग व्यक्ती कुटुंब ज्यात शारीरिकदृष्ट्या सक्षम प्रौढ व्यक्ती नाही असे कुटुंब, त्यानंतर भूमिहीन कुटुंब, असे कुटुंब की ज्या कुटुंबाचा उत्पन्नाचा स्रोत हा मोलमजुरी आहे. मित्रांनो, सदरील गुणांकनाच्या आधारे ग्रामसभा यादी तयार करतील व अशा प्रकारे गुणांच्या उतरत्या मांडणीने प्राधान्यक्रम यादी तयार करून लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ हा दिला जाईल. तर मित्रांनो, या वीस लाख घरांपैकी तुम्हाला सुद्धा घर मिळवायचं असेल तर अर्ज हा कुठे सादर करायचा? तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये अर्ज सादर करू शकता किंवा तुमच्या पंचायत समितीमध्ये सुद्धा तुम्ही अर्ज सादर करू शकता. मित्रांनो, आता कोणकोणती कागदपत्रे अर्ज सादर करतेवेळी तुम्हाला लागणार आहे? तर यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला विहित नमुन्यातील अर्ज हा लागणार आहे. त्यानंतर अर्जदार चाळीस टक्के किंवा जास्त दिव्यांग असेल तर सक्षम अधिकाऱ्याचे दिव्यांग प्रमाणपत्र सुद्धा अशा अर्जदाराला लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, लाभार्थीच्या नावे कच्चे घर असेल तर घराचा नमुना क्रमांक आठ अ चा उतारा सुद्धा सोबत लागणार आहे. त्यानंतर दोन अपत्य असल्याबाबतचे लहान कुटुंबाचे स्वयंघोषणापत्र सुद्धा आवश्यक असणार आहे. लाभार्थी बेघर असल्यास लाभार्थीच्या नावे मोकळी जागा उपलब्ध असल्याबाबतचा उतारा सुद्धा तुम्हाला द्यावा लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्जदाराला सदर योजनेतून अथवा इतर कोणत्या योजनेतून घरकुल मंजूर झालेले नसल्याबाबतचा दाखला सुद्धा द्यावा लागणार आहे. त्यानंतर अर्जदाराला रेशन कार्ड सुद्धा द्यावे लागेल.
त्यानंतर लाभार्थीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे एक लाख पर्यंतचे असायला हवे, त्याबाबत तहसीलदार यांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला सुद्धा द्यावा लागणार आहे. त्यानंतर लाभार्थी निवडीबाबतचा ग्रामसभेचा जो ठराव असणार आहे तो सुद्धा सोबत द्यावा लागेल. तसेच या कागदपत्रांसोबत बँकेचे passbook, Aadhaar card, passport size photo तसेच रोजगार हमी जॉब कार्ड सुद्धा सादर करावे लागणार आहे. तर मित्रांनो, या योजनेकरिता ऑनलाईन अर्ज सादर करण्याची प्रक्रिया किंवा ऑफलाईन अर्ज सादर करण्याची प्रक्रिया जेव्हा सुरू होईल तेव्हा अर्ज कशा प्रकारे सादर करावा याबाबत आपल्या चॅनलवरती तुम्हाला सविस्तर माहिती आधारित व्हिडिओ पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.